श्री स्वामी समर्थ. हे सुंदर आत्मा, तुझ्यासाठी हा खास संदेश आहे. लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. देव आज म्हणतो, प्रिय मुला, अभिनंदन. आता विश्व तुमच्या मार्गातून नकारात्मकता दूर करत आहे. या आठवड्यात पैसा आणि आनंद तुमच्याकडे येत आहे. मला माहिती आहे की तुमचे मन कुटुंब, आरोग्य, आर्थिक आणि तुमच्या करिअरच्या विचारांनी व्यापलेलं आहे. तुझ्या सर्व चिंता माझ्याकडे सोपव आणि मी तुला दीर्घ आयुष्य देईल. आतापासून तू शांततेच्या काळात प्रवेश करत आहेस. हे शब्द लक्षात ठेवा. प्रार्थनेत तुम्ही जे काही मागता ते आधीच तुमचे आहे यावर विश्वास ठेवा. होय, तुम्ही खूप काळजी करत असाल, पण मी कोण आहे हे विसरू नका. होय, मी कोण आहे हे विसरू नका. माझ्याकडे काहीही कठीण नाही. तुम्ही ते पाहू शकत नसलो तरी माझ्याकडे तुमच्यासाठी एक परिपूर्ण योजना आहे. श्री स्वामी समर्थ. मी तुमचा बचावकर्ता आहे हे तुम्हाला कळावे अशी माझी इच्छा आहे. म्हणून उभे राहा आणि सक्रिय राहा. तुमच्या हृदयातील वेदना, त्रास आणि ओझे मला समजते. दीर्घ श्वास घ्या आणि माझ्यामध्ये आराम मिळवा. सज्ज व्हा, कारण आशीर्वाद आणि चमत्कारांचा हंगामा तुमच्यावर होणार आहे. तुमचे मन काहीही कारणांनी जेव्हा अस्वस्थ होत असतं त्यावेळी शांत राहायला हवं. कोणाशीही काहीही बोलू नये. अशा वेळी डोळे आतून मिटून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. डोळे बंद करून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करत चला. अजून एक बरं का, लक्षात घ्या, आपले श्री स्वामी समर्थ गुरु कायम आपल्यासोबतच सतत असतात. सर्वांनी कमेंटमध्ये टाईप करा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मला तुमच्या अस्वस्थतेचे कारण माहिती आहे, असं स्वामी म्हणतात. काही वेळा मला तुम्हाला काही गोष्टी शिकवायच्या असतात, म्हणून मी तुमची परीक्षा घेत असतो. आणि बघा, जर तुमचा विश्वास असल्यास गॉड is great type करा. जीवन हा सुखदुःखाचा प्रवास आहे. जर तुम्ही दुःखी असाल तर धीर धरा, कारण पुढे एक चांगला दिवस तुमची वाट पाहत आहे. आयुष्यामध्ये येणाऱ्या संकटांना नेहमी संधी म्हणून स्वीकारा, कारण माहिती हे संधी तुम्हाला एक दिवस यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. आणि तुमचे हृदय फक्त तुमच्या अपयशाचा आणि अवज्ञानाचा इतिहास लक्षात ठेवते, पण मी त्या गोष्टी तुमच्यापासून पूर्वीपासून पश्चिमेपर्यंत दूर केल्या आहेत. देव हे घोषित करत आहे, गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही, माणसंच साथ देतात. सहमत असल्यास होय टाईप करा आणि हा व्हिडिओ ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा. या क्षणी तुमच्यामध्ये एक परिवर्तन घडत आहे, जे तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना त्याची काहीही आयडिया नाही. आता ही तुमची परिस्थिती बदलत आहे. मी भूतकाळातील सर्व कचरा आणि घाण काढून टाकत आहे, तुम्हाला पूर्णपणे शुद्ध करत आहे. आज मी तुमच्याशी बोललेल्या शब्दामुळे तुम्ही शुद्ध झाले आहात, तेही पूर्णपणे शुद्ध झालेले आहात. फक्त आता यापुढे चुकीच्या मार्गावर जाऊ नकोस. सहमत असाल आणि नक्की जाणार असाल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. भिवू नकोस बाळा, आता तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. तुझ्या रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे तू तुझ्या पदरातलं सुख गमावलं आहेस.
आणि आता राग आणि अहंकार जरा बाजूला ठेव आणि तूही तो बाजूला सार. तुझा संसार तुला पुन्हा मिळेल, मी तुला मिळवून देईल. तेव्हा तू डोळे बंद करून माझे नाव घेत राहिलास, माझ्याकडे जर आशेने येत आहेस, मला तू न मागताही कळतं. मी माझ्या भक्तांच्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतो. माझ्या आज्ञेचं पालन कर. तुला तुझ्या संसारात हव्या असणाऱ्या सर्व सुखसुविधा मी देईन. विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, तुझा संसार सुखाचा व्हावा यावर विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ. हा तुझा संसार सुखाचा व्हावा हीच तुझी इच्छा आहे ना? मग फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि माझे नाम जप. तुला कोणीही काहीही सांगेल, विरोध देखील दाखवेल, म्हणजेच तू ठाम राहायला हवंस. तुला नक्कीच पुढे जायचे आहे. त्यामुळे तू आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक कर. तुझा संसार येथून पुढे सुखाचा होणार आहे आणि तुझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहेत. आजपर्यंत तुला जे काही मिळालं त्यावर विश्वास ठेव, ते तुला देईन, विश्वास ठेव. आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी माऊली तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दरवाजे उघडतील. सहमत असाल तर स्वामी आई टाईप करा. तुमच्या विरोधक तुमच्या आयुष्यात काय ढवळाढवळ करत आहेत याची मला पर्वा नाही. मी काय करत आहे याची त्याला काळजी आहे. आता हालचाली आणि अशांततेची कोणतीही बाह्यचिन्हे माझ्या कृतीला प्रतिसाद करत आहेत याची खात्री करा. मी हल्ला करत आहे आणि तुमचे शत्रू मागे हटत आहेत. आणि तू फक्त विश्वास ठेव, बाकी सर्व आमच्यावर ठेव. तू तेच तुला देऊ जे आम्ही तुझ्यासाठी निवडले आहे आणि तुला जे योग्य आहे तेच तुला मिळणार आहे. उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार. या दिवसासाठी देवाला धन्यवाद दिल्याशिवाय जाऊ नका.
आता मी तुमच्या आयुष्यात प्रेम, यश, आनंद आकर्षित करत आहे. पुष्टी करण्यासाठी यस टाईप करा. तुम्ही प्रगतीच्या अगदी जवळ आहात. तुम्हाला त्याच्या वाटेवर असलेल्या आशीर्वादांची कल्पना नाही. तुमचे वर्तमान वास्तविकता पहा आणि जादूवर विश्वास ठेवा, चमत्कारावर विश्वास ठेवा. तसेच होईल. देव तुमच्याशी बोलत आहे. मला माहिती आहे की हे मागील वर्ष कठीण गेले आहे. मी तुमच्या जे हृदयात ठेवले आहे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्ही तुमची शक्ती आणि पात्रता यावर प्रश्न विचारू शकता. हा संदेश तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आहे की देवाद्वारे तुम्ही सर्व काही साध्य करू शकता. हार मानू नका किंवा भीती करू नका. तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून परावृत्त करू नका. लक्षात ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे आणि आता तुम्ही यशस्वी व्हाल. जे तुम्हाला हवे आहे ते तुम्ही करू शकता. आपण अलीकडेच सहन केलेली सर्व आव्हाने, वेदना पुरस्कृत केल्या जातील, कारण आपण हार मानण्यास नकार दिला आहे आणि सकारात्मकता पाहणे निवडले आहे. पुढे काय आहे ते उपयुक्त असेल. आणि अभिनंदन, तुमची प्रतीक्षा संपली आहे. तुमच्यासाठी काहीतरी आश्चर्यकारक येत आहे. तुमची कंपन वाढवा आणि ते वाहू द्या. तुमचे आशीर्वाद मार्गावर आहेत. तुम्ही तयार आहात का? स्वामी म्हणतात, तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहेत. स्वतःचा शोध घ्या, स्वतःला घडवा, हेच खरं आयुष्य आहे. आणि देव म्हणतो, तुमच्या जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने फेकून देईल. ते दुखावतील, परंतु ते तुम्हाला नष्ट करू शकणार नाहीत. मी तुमच्या पाठीशी आहे. मी कधीही असे होऊ देणार नाही. तुझा नाश होऊ देणार नाही. तू माझा मुलगा आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, 2024मध्ये जीवन बदलणार आहे. सकारात्मक वळण घेईल. तुमच्या आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुमचे खरे प्रेम तुम्हाला नक्की सापडेल. ठाम राहायला हवं.
निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरुवात करता येते. आता चिंता करण्यात आणखी एक क्षण वाया घालवू नका. देवाने आधीच तुमच्यासाठी काळजी घेतलेली आहे. बदला घेण्याचा विचार करू नका. परत शांत बसा आणि प्रतीक्षा करा. ज्यांनी तुमचे वाईट केले आहे, शेवटी त्यांचेही देव वाईट करणार आहे. प्रत्येक छोटासा बदल हे मोठ्या यशाचे कारण असते, त्यामुळे बदलायला घाबरू नये. ज्याला देवामध्ये आपला आनंद मिळतो त्याला कोणीही तोडू शकत नाही. देव तुम्हाला सांगत आहे, तुमचे नवीन वर्ष आश्चर्यकारक असेल. मी तुमची कहाणी आनंद, उपचार आणि यशामध्ये बदलत आहे. विश्वास ठेवू नये, कारण मीठ आणि साखरेचा रंग नेहमी सारखाच असतो. देवाला तुम्हाला सांगत आहे, तुमचे नवीन वर्ष आश्चर्यकारक असेल. मी तुमची कहाणी लिहित आहे, यशामध्ये बदलत आहे आणि देव तुम्हाला तुमची सर्व भीती, चिंता, तणाव त्याला देण्यास सांगत आहे. तो तुम्हाला त्याच्या परिपूर्ण शांततेचा वर्षाव करेल आणि प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला सकारात्मक स्थितीत बदलेल. तो तुमच्यावर प्रेम करतो. नेहमी योग्य गोष्ट करण्यासाठी पुरेसे धैर्य बाळगा, जरी इतर करत नाहीत. गेलेल्यापेक्षा जे काही आहे ते चांगले आहे. तुमच्या मनाला प्रत्येक परिस्थितीत शांत ठेवा आणि शांत राहण्यासाठी प्रशिक्षित देखील करा. जोपर्यंत तुम्हाला अभिमान वाटत नाही तोपर्यंत थांबू नका. कधीही आशा सोडू नका, जरी तुम्हाला वाटत असेल की ती संपली आहे. जेव्हा तुम्ही त्यांची किमान अपेक्षा करता तेव्हा देव चमत्कार पाठवतो. जर तुमच्यावर विश्वास असेल तर व्हिडिओ शेअर करा. संधीचे दरवाजे उघडतील, ऋण मी साफ होईल, बिले पूर्ण भरली जातील, तुमची आर्थिक परिस्थिती बदलेल. त्यावर दावा करा आणि विश्वासाने टाईप करा 777.
आता नक्कीच देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत कितीही संयम ठेवला आहे. विश्वासाने विचारा, स्वीकारा. तुम्हाला तुमचा विश्वास असल्यास 77 टाईप करायला विसरू नका. देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखादी गोष्ट कितीही संयम ठेवला आहे आणि तुमच्यावर विश्वास ठेवा. तुमचा संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल आणि देवावर श्रद्धा ठेवा. तुमच्या चांगल्या कर्मावर कोणीही शंका घेतली तरी हरकत नाही, कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. सहमत असाल तर नक्की टाईप करा श्री स्वामी समर्थ, स्वामी आई. परिस्थिती केव्हाही बदलू शकते, त्यामुळे कधीही कोणाचा अपमान करू नका, कोणालाही कमी लेखू नका. तुम्ही शक्तिशाली असाल, पण वेळ तुमच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आहे. सहमत असाल तर नक्कीच स्वामी आई टाईप करा. आता नक्कीच बघा, स्वामी कायम तुमच्यासोबत आहेत. अभिनंदन, तुम्ही हा संदेश परिपूर्ण ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुमचा दुष्काळ संपला आहे. मी तुम्हाला आशीर्वाद, उपचार, प्रेम, नवीन संधी आणि अनुकूलतेचा वर्षाव केला आहे. तुम्ही ज्या मनी प्रार्थना केल्या आहेत त्या सर्व पूर्ण होणार आहेत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.